नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना व ई लाईट कृषी सेवा संस्था याचबरोबर बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. यामध्ये आधुनिक ऊस शेती व शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानाचा वापर याबाबत सविस्तर मार्गदर्शन झाले. वारणानगर येथे भव्य शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना वारणा समूहाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे म्हणाले की, वारणेच्या मातीतल्या शेतकऱ्यांनी आपल्या सद्भावना आणि कष्टातून हरित क्रांती घडवली असून या पुढच्या काळात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असलेले ऊस शेतीचे नवे AI तंत्रज्ञान आत्मसात करून महाराष्ट्रात वारणा पॅटर्न एक उज्ज्वल हरित क्रांतीचा आदर्श परिसर बनवणार असल्याचे आवर्जून सांगितले. शेतकरी मेळाव्यात शाश्वत ऊस उत्पादन वाढीसाठी AI तंत्रज्ञानाचे महत्त्व या विषयावर पुणे येथील VSI संस्थेचे शास्त्रज्ञ व विभाग प्रमुख डॉक्टर AD Kadlag यांनी ऊस शेतीत AI तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादन वाढीबरोबरच खते आणि पाणी नियोजन, माती परीक्षण, रोग व कीड नियंत्रण यासारख्या अनेक गोष्टी या नव्या तंत्रज्ञानामुळे सहसाध्य होणार असल्याचे सांगितले. बारामती येथील कृषी विज्ञान केंद्राचे AI तंत्रज्ञान प्रमुख तुषार जाधव यांनी ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासंदर्भात मार्गदर्शन करताना सांगितले की, यामध्ये उपग्रह प्रणाली, स्वयंचलित हवामान केंद्र आणि ड्रोन तंत्रज्ञान या तिन्ही गोष्टींवर आधारित ऊस शेतीत आधुनिकता आणली जाणार आहे. यामुळे जमिनीची सुपीकता अबाधित ठेवता येते आणि जमिनीचे निरीक्षण, नियंत्रण, विश्लेषण, उतारा, खतांचा कार्यक्षम वापर, पाणी आणि तापमान यासारख्या अनेक गोष्टी या नव्या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार असल्याचे सांगितले. यावेळी ई लाईट कृषी सेवा संस्थेने खरेदी केलेला ड्रोन वारणा कारखान्याला सुपूर्द करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार विठ्ठल बंडू पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन नामदेव चोपडे यांनी केले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.